Ashwamedh Career Academy गेल्या दशकामध्ये महाराष्ट्र पोलीस दलातील कॉन्स्टेबल तसेच पी एस आय बॅचचा जो काही रिझल्ट आहे, या रिझल्टने अक्षरशः या अकॅडमीने महाराष्ट्राभर धुमाकूळ घातलेला आहे. मग या महाराष्ट्रात असा क्वचितच एखादा स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी असेल ज्याला अश्वमेध करिअर अकॅडमी हे नाव माहिती नाहीये. परंतु हे नाव कशामुळे झालं किंवा अश्वमेध करिअर अकॅडमीची जी काही वाटचाल आहे ती आजपर्यंतची नक्की काय आहे किंवा कशी आहे, तर याच संदर्भात मी आज तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी आलो. मी प्राध्यापक मनीष प्रताप बोरस्ते, अश्वमेध करिअर अकॅडमी संचालक. या अश्वमेध करिअर अकॅडमी मार्फत आतापर्यंत महाराष्ट्र पोलीसमध्ये असेल किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, एक्साईज डिपार्टमेंट असेल, या सर्व डिपार्टमेंट मिळून आतापर्यंत हजाराहून अधिक विद्यार्थी हे आत्ता देशसेवेमध्ये रुजू झालेले आहेत. तर या अश्वमेध करिअर अकॅडमीमध्ये आम्ही आत्ता इथून पुढे महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस कॉन्स्टेबल बॅच आणि पोलीसमधील पी एस आय बॅच या दोन बॅचला आम्ही आता संपूर्णपणे लक्ष देऊन त्यांच्याकडून काम करून घेतोय. परंतु अनेक विद्यार्थ्यांची समस्या हा अनेक वेगवेगळ्या असतात. आम्ही त्यासाठी विद्यार्थ्यांना सांगत असतो की सरकारी नोकरी ही मिळवणं आपलं फक्त टार्गेट असावं, हेच मिळवणं आपलं ध्येय असावं. मग डझंट मॅटर तुमची ती कुठली डिपार्टमेंट असेल किंवा कुठल्या क्षेत्रात तुम्हाला जायचंय, ज्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या ॲड येतात त्या सर्व गव्हर्नमेंटच्या ॲड आल्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांकडून त्याची परिपूर्ण तयारी करून घेतो आणि विद्यार्थ्यांना लवकरात लवकर सरकारी नोकरीमध्ये कसं सहभागी होता येईल किंवा कसं रुजू होता येईल यावरती आम्ही त्यांच्याकडून तयारी करून घेत असतो. म्हणजेच जरी अश्वमेध करिअर अकॅडमी याचं समीकरण पोलीस किंवा पी एस आय असं बनलेलं असेल, परंतु तुम्ही एक लक्षात घ्या, अश्वमेध ही पोलीस अकॅडमी नसून फक्त याचं नाव जे आहे ते करिअर अकॅडमी आहे. म्हणूनच करिअर होणं किंवा करिअर घडणं हे विद्यार्थ्याचं आमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी जेव्हा जेव्हा काही गव्हर्नमेंटच्या ॲड येतात, मग त्या आदिवासी विकास भवनच्या असतील, महानगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषदच्या असतील किंवा मग फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, एक्साईज डिपार्टमेंट असेल, या सर्व डिपार्टमेंटमधून कुठलीही एक पोस्ट मिळवणं किंवा त्या विद्यार्थ्याला प्राप्त करून देणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. साहजिकच तुम्हाला प्रश्न पडला असेल की एकाच इन्स्टिट्यूटमधून एवढा मोठा रिझल्ट एका वेळी बाहेर पडतोच कसा, यासाठीचे आमच्याकडे काही गुपितं आहेत. तर यातला सर्वात पहिला फॉर्म्युला म्हणजे एका बॅचमध्ये खूप कमी विद्यार्थी आणि त्या कमी विद्यार्थ्यांकडून आम्ही करून घेत असलेली तयारी. अर्थातच एका बॅचमध्ये आम्ही फक्त आणि फक्त पन्नास विद्यार्थी घेतो आणि त्या पन्नास विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षक हा एका वेळी खूप जास्त विद्यार्थ्यांना शिकवू शकत नाही किंवा त्यांच्याकडून पूर्ण तयारी करून घेऊ शकत नाही. जर एका बॅचमध्ये कमी विद्यार्थी असतील तर प्रत्येकाकडे इंडिव्हिज्युअली लक्ष, वैयक्तिकरित्या लक्ष देऊन त्याच्याकडून ज्या ज्या काही त्याला विद्यार्थ्याला शंका असतील त्याचं निरासन आपण करू शकतो आणि याचाच रिझल्ट म्हणून आपल्याला जो काही आतापर्यंतच आपली यश यशाची वाटचाल चाललेली ते आपल्या समोर आहेच. परंतु आता सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय की शिक्षक हा शिक्षक म्हणूनच आता आपल्याकडे इथे शिकवताना दिसणार आहे. याचाच अर्थ म्हणजे काय की ज्याचा मुळात त्याचा पेशात जो शिक्षकी आहे किंवा आपण ज्याला म्हणू शकतो की तो हाडाचा शिक्षक जो आहे तोच व्यक्ती या विद्यार्थ्यांसमोर आपल्याला अश्वमेध करिअर अकॅडमी उभा असलेला दिसेल.
कारण आम्हाला या विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी कुठल्याही प्रकारे खेळण्याचा अधिकार अजिबात नाहीये. जो जो विद्यार्थी इथे पोहोचलेला आहे आमच्यापर्यंत त्याला अंगावरती वर्दी मिळवून देणं किंवा सरकारी नोकरी मिळ-, नोकरी मिळवून देणं हे आम्ही आमचं आद्य कर्तव्य समजतो. त्यामुळे प्रत्येक विषयासाठी हा तज्ज्ञ शिक्षकच तिथे उभा असलेला आपल्याला दिसेल किंवा मैदानी प्रशिक्षण जे असेल त्या मैदानी प्रशिक्षणात सुद्धा ज्या ज्या शिक्षकांना किंवा ज्या ज्या कोचेसला त्यामधलं एक सायंटिफिक नॉलेज आहे तेच लोक आपल्याला या मैदानावरती सुद्धा दिसणार आहेत. फिजिकल फिटनेसच्या बाबतीत किंवा मैदानी प्रशिक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आता अक्षरशः आपल्याकडे अगदी दहावी किंवा बारावी नंतर लगेचच विद्यार्थी आलेले दिसतात. परंतु हे जे विद्यार्थी असतात त्यांचा पा-, जर आपण इतिहास बघितला तर यांचा कधीही मैदानाशी संपर्क आलेला नसतो. त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांवर अगदी बेसिक पासून तयारी करणं हे गरजेचं असतं. बऱ्याच वेळा अजूनही संपूर्ण महाराष्ट्राभर किंवा किंबहुना संपूर्ण भारतभर फिजिकल फिटनेसची कॉन्सेप्ट म्हणजे फक्त मैदानावरती जाऊन रनिंग करणं किंवा पळणं, धावणं हे म्हणजे खूप फिटनेस केला अशी एक असा एक समज आहे. परंतु असं अजिबात नाहीये. जर फिजिकल फिटनेसचे काही पॅरामीटर्स जर आपण बघितले तर यामध्ये प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. एक स्ट्रेंथ रिलेटेड फिजिकल फिटनेस आणि दुसरा येतो तो स्किल रिलेटेड फिजिकल फिटनेस. म्हणजेच सुरुवातीला जेव्हा मुलं येतात त्यांना हे स्ट्रेंथ रिलेटेड फिजिकल फिटनेस ज्यामध्ये कार्डिओवास्क्युलर एन्ड्युरन्स असेल, मस्क्युलर स्ट्रेंथ असेल, त्या, त्यावरती स्पीड असेल किंवा मग काही, अ, स्ट्रेंथ एन्ड्युरन्सच्या एक्सरसाइजेस असेल, या सर्व घटकांवर काम करणं हे गरजेचं असतं. आणि म्हणूनच पहिले सहा महिने आम्ही फक्त स्ट्रेंथ रिलेटेड फिजिकल फिटनेसवरती मुलांच्या काम करत असतो आणि नंतरचा जो प्रश्न येतो तो म्हणजे skill related physical fitness. For example skill म्हणजे काय की जर तुमचा, अ, फिजिकल फिटनेस चांगला झालेला आहे स्ट्रेंथ रिलेटेड तर तुम्ही स्किलकडे जाऊ शकता. स्किल म्हणजे काय की गोळा फेक जर असेल तर मग तो गोळा उचलावा कसा, गोळा पकडावा कसा किंवा गोळा थ्रो करावा कसा, या सर्व गोष्टी तशाच सर्व जे जे काही इव्हेंट्स आहेत त्या सर्वांसाठी ह्याच गोष्टी लागू होतात. मग शंभर मीटर जरी असेल, शंभर मीटर नुसतं पळणं आणि स्किलफुली पळणं यामध्ये खूप जास्त फरक आहे. मग ते स्किलफुली नक्की कसं पळायचंय त्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेणं गरजेचं असतं. आणि त्याच गोष्टींवरती मी स्वतः अश्वमेध करिअर अकॅडमीमध्ये मी फिजिकल फिटनेसवरती स्वतः लक्ष केंद्रित करून किंवा स्वतः कोचिंग करून या सर्व विद्यार्थ्यांकडून आम्ही या गोष्टींची तयारी करून घेत असतो. अभ्यासक्रमाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर प्रामुख्याने आता गव्हर्नमेंटच्या ज्या काही पोस्ट येतात, एक स्टेट गव्हर्नमेंट किंवा मग सेंट्रल गव्हर्नमेंट, या सर्व ज्या ज्या काही एक्झाम्स आहेत गव्हर्नमेंटने नाईन्टी पर्सेंट हा सिलेबस सर्वच एक्झाम्सला हा सारखाच आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आता तयारी सुरू केलेली आहे त्यांना बेसिकली मॅथ असेल, रिझनिंग असेल किंवा जी के हे तीन सब्जेक्ट कुठल्याही स्पर्धा परीक्षामधली तुम्ही जर परीक्षा बघितली कुठल्याही पोस्टसाठी या तीन विषयांचा प्रामुख्याने अंतर्भाव त्यामध्ये असताना आपल्याला दिसतोच आहे. त्यामुळे ज्या ज्या काही विद्यार्थ्यांनी सुरुवात केलेली आहे ते कुठल्याही पोस्टसाठी लगेचच तयार आहे. राहिला प्रश्न अधिक जर जसे काही सेंट्रलच्या पोस्ट येतात ज्यामध्ये काही पोस्टसाठी इंग्लिश ग्रामर गरजेचं आहे, काही पोस्टसाठी हिंदी ग्रामर गरजेचं आहे, तर उरला उरलेले जे काही विषय आहेत त्या त्यावेळी आलेल्या त्या पोस्टसाठीची जी काही तयारी आहे ती सुद्धा तयारी आपण विद्यार्थ्यांकडून करून घेतो, जेणेकरून त्यांना त्या पोस्टसाठी फायदा होणार आहे. मग म्हणजेच काय की जी जी कुठली पोस्ट डिक्लेअर होते किमान त्यासाठी तीन महिन्यांचा वेळ हा आपल्याला तयारीसाठी मिळतोच मिळतो. मग एखादा विषय जर एक्स्ट्रा आपल्याला करणं गरजेचं आहे तर त्या उरलेल्या तीन महिन्यांमध्ये आपण त्या विषयावरती काम करून मुलांना त्या पोस्टसाठी परिपूर्ण आपण त्यांच्याकडून तयारी करून घेतो. अलीकडच्या काळात जर बघितलं तर अनेक विद्यार्थी हे दहावी नंतरच लगेच पोलीस ट्रेनिंगसाठी ऍडमिशन घेताना आपल्याला दिसतात. मग याचं नक्की कारण काय असावं? किंबहुना आम्ही पण सल्ला देताना विद्यार्थ्यांना असंच सांगतो की दहावी नंतर तुम्ही लगेचच सुरुवात करणं गरजेचं आहे. याचं कारण असं की जरी बारावीच्या बेसवर ही पोलीस भरती होणार आहे किंवा जी कुठली पोस्ट असेल ती बारावी नंतर जरी आहे तरी त्याची तयारी करण्यासाठी किमान एक वर्ष हा वेळ द्यावाच लागणार आहे. आम्ही सुद्धा मुलांना सांगताना असं सांगतो की तुम्हाला किमान कमीत कमी एक वर्ष आमच्यासोबत काम करावं लागणार आणि त्यानंतर तुम्ही रिझल्टची अपेक्षा आमच्याकडून करू शकता. मग जे जे विद्यार्थी दहावी नंतर येतात त्यांना प्लस पॉईंट म्हणजे असा की एक वर्षात जर आम्ही ट्रेनिंग करून देतोय तर पुढचं एक वर्ष त्यांना पूर्ण बोनसमध्ये मिळते आणि त्यांच्याकडे खूप जास्त वेळ हा शिल्लक आहे तयारी करण्यासाठी. दुसरा बेनिफिट याचा असा होतो की दहावी नंतर त्यांचा जो काही दहावी पर्यंतचा अभ्यासाचा जो करंट आहे किंवा त्यांचे जे सातत्य अभ्यासामधलं आहे तेच सातत्य त्यांना इथे बसू देतं किंवा त्यांच्याकडून ती तयारी करून घेण्यासाठी त्यांना भाग पडतं. जर दहावी नंतर काही मुलं कॉलेज नंतर येतात, बारावी नंतर काही गॅप पडलेला असतो, त्या मुलांचा जो काही लेक्चरला बसण्याचा जो काही खंड पडलेला आहे त्यामुळे त्यांना खूप जास्त त्रास होतो. मग आम्हाला त्या मुलांवरती किंवा त्या विद्यार्थ्यांवरती अगदी एका जागेवर बसण्यापासून सुरुवात करून म्हणजे तिथून आम्हाला काम करणं गरजेचं असतं. परंतु जे जे विद्यार्थी दहावी नंतर लगेच येतात त्यांना हा काही त्रास जाणवतच नाही, ते त्या गोष्टींना फेसच करत नाही आणि त्यांना अगदी हा अभ्यासाचा त्यांचा डेली रुटीनचा पार्ट समजून ते अभ्यास करतात आणि लवकर त्या सगळ्या गोष्टी ग्रास्प करतात. आता बरेचसे विद्यार्थी मी जसं मगा बोललोच की दहावी नंतर लगेचच आपल्या अकॅडमीमध्ये आले आणि आता सध्या जर तुम्ही बघितलं तर पोलीस भरतीची ही प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही जी मागच्या वर्षीची ऍडव्हान्स बॅच आमच्याकडे जे आहेत, जे विद्यार्थी एक वर्ष झालं, कोणाला दोन वर्ष झाली ते तयारी करतायत, या सर्व नवीन विद्यार्थ्यांना आम्ही मुद्दामहून त्या बॅचमध्ये लगेच आम्ही त्यांच्यासोबत तयारी करायला सुरुवात केलेली आहे. याचा फायदा असा होतो की मुलांना अक्षरशः डोळ्यां आता ते स्वतः अनुभव घेत आहेत की नक्की भरती प्रक्रिया राबवली कशी जाते, भरतीसाठी तयारी मुलं कशी करतायत, अभ्यासासाठी पेपर कसे सोडवून घेतोय आम्ही त्यांच्याकडून, किंवा मैदानीची ज्या काही टेस्ट होत आहेत, ज्या काही सराव होत आहेत, त्या सगळ्या गोष्टी हे अगदी त्यांच्या समोर होत आहेत आणि त्यांना अगदी आता त्यांचं जरी वय नाही, जरी त्यांचं शिक्षण नाही, परंतु ही संपूर्ण भरती प्रक्रिया त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून किंवा त्यांच्या डोळ्यासमोर ही पार पडते. त्यांना आपोआपच या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरती दिली आहे त्यांच्या प्रमाणे किंवा त्यांच्या तुल्यबळामध्ये त्यांना हा अनुभव आता अनुभवायला मिळतोय आणि त्याचा नक्कीच त्यांना फायदा येणाऱ्या पुढच्या भरतीसाठी हा होणार आहे.
याचा दुसरा फायदा अजून असा होतो, विद्यार्थ्यांना ज्या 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 ज्यावेळी ते जुन्या विद्यार्थ्यांसोबत काम करतात, रिझल्ट लागल्यानंतर काही विद्यार्थी हे सिलेक्ट होतात आणि काही विद्यार्थी हे राहून जातात. मग या नवीन जे विद्यार्थी आहे त्या दोघांनाही दोघांनाही ते ऑब्झर्व करत असतात. म्हणजे त्यांना रिझल्ट मिळवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे आणि रिझल्ट ज्या विद्यार्थ्यांचा मिळत नाहीये त्याचे कारणं हे त्यांना लगेचच डोळ्यासमोर दिसतात आणि जे जे करणं गरजेचं नाहीये किंवा ज्या गोष्टी करायला नको त्या सर्व गोष्टी हे अगोदरच अनुभवतात आणि बरोबर त्या विद्यार्थ्यांकडून ह्या मोठा अनुभव त्यांना शिकायला मिळतो. आणि स्पर्धा परीक्षा क्षेत्र हे असं आहे की यामध्ये आल्यानंतर काय करणं गरजेचं आहे हे समजण्यापेक्षा काय नाही केलं पाहिजे हे सर्वात अगोदर समजणं गरजेचं आहे. हे ज्या विद्यार्थ्याला समजलं तो विद्यार्थी बरोबर आपला रिझल्ट हा देणार म्हणजे देणारच. Ashwamedh Career Academy येथे संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी येत असतात. मग जे जे विद्यार्थी बाहेर गावून येत आहेत, बाहेरच्या जिल्ह्यांमधून येत आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आम्ही इथे राहण्याची आणि जेवणाची स्वतंत्र एक व्यवस्था केलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आता बाहेर गावून यायचंय त्या सर्व विद्यार्थ्यांना फक्त त्यांच्यासोबत येताना तुमचं जे काही इनरवेअर्स असतील किंवा बेडशीट वगैरे ह्या सर्व गोष्टी फक्त तुम्हाला कॅरी करायच्या आहे. इतर सर्व वस्तू तुम्हाला ह्या हॉस्टेलवरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कारण तुम्हाला तिथे हॉस्टेलमध्ये बेड सेपरेट असणार आहे, तिथे तुमची गादी असणार आहे आणि दुसरं म्हणजे तुमचे जे युनिफॉर्म्स आहेत तुम्हाला संपूर्ण वेळ हा फक्त अकॅडमीच्या युनिफॉर्मवरच घालवायचा आहे. सकाळी तुमच्यासाठी ग्राउंडवरती येण्यासाठी वेगळा युनिफॉर्म आहे, तुम्हाला लेक्चरला येण्यासाठी वेगळा युनिफॉर्म आहे आणि इतर ठिकाणी जेव्हा तुम्हाला कुठे बाहेर जायचंय त्यासाठी तुमच्याकडे इथे अश्वमेध करिअर अकॅडमीचा ट्रॅकसूट हा मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला इतर कपड्यांची जर तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही ते आणले नाही तरी चालणार आहे. आणि या हॉस्टेलमध्ये खूप चांगली सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून जे जे विद्यार्थी आपल्या पालकांपासून, आपल्या आई वडिलांपासून दूर राहत आहेत की त्यांना त्यांची कमी नको भासायला, एवढी काळजी आम्ही त्या विद्यार्थ्यांची नक्कीच घेत असतो. बऱ्याच पालकांना आता असे प्रश्न पडतात की आम्ही आमच्या विद्यार्थ्याला किंवा आमच्या पाल्याला तर तुमच्याकडे टाकतोय, परंतु आम्हाला रिझल्ट मिळणार का? जर मिळणार असेल तर तो कसा? तर आम्ही या बाबतीत विद्यार्थ्यांना किंवा पालकांना सांगतो, सांगताना एवढंच सांगतो की जो जो विद्यार्थी आता आमच्यापर्यंत येणार आहे, आतापर्यंतचा आमचा जो अनुभव आहे तो सर्व आमचा अनुभव पणाला लावून आम्ही तुमच्या विद्यार्थ्यावरती काम करणार आहोत. म्हणजेच ज्या ज्या गोष्टी आता तुम्हाला करण्याच्या गरजेच्या आहेत किंवा तुमच्याकडून करून घेण्याच्या गरज आहे त्या सर्व गोष्टी आम्ही तर करणारच आहोत, परंतु विद्यार्थ्याला फक्त दोन गोष्टी त्याने स्वतःने करायच्या आहेत, त्या म्हणजे रेग्युलर त्याने इथे उपस्थित राहणं आणि दुसरं म्हणजे त्याने सिन्सिअर राहणं. ह्या जर दोन गोष्टी विद्यार्थी सांभाळण्यासाठी तयार असेल, रोज येणं आणि सिन्सिअर राहणं, तर बाकी सर्व गोष्टी ह्या आम्हा आमचं काम आहे. या दोन गोष्टींची अपेक्षा फक्त आम्हाला विद्यार्थ्यांकडून आहे आणि त्यानंतर त्याच्याकडून काय काम करून घ्यायचंय, कसं करून घ्यायचंय आणि रिझल्ट कसा प्रोड्यूस करायचा आहे या सर्व गोष्टी आम्हाला माहीत आहे.
तुम्ही आता बऱ्याचशा इथून पाठीमागच्या रिझल्टमध्ये बघितलं असेल किंवा अश्वमेध करिअर अकॅडमीचे जे जे काही व्हिडिओज येतात त्यामध्ये तुम्हाला एक प्रामुख्याने जाणवलं असेल की मुलांच्या तुलनेत इथे मुलींची संख्या ही जास्त आहे. या मुलींची संख्या असण्याचं कारण आम्ही कुठेतरी पालकांना एक आश्वासन देतो किंवा एक आम्ही एक सिक्युरिटी त्यांना फील करून देतो की तुमच्या मुली आमच्यासोबत अतिशय व्यवस्थित इथे राहणार आहेत आणि अतिशय त्यांना सिक्युरिटी त्यांना इथे मिळणार आहे. याचं कारण असं की मुलींच्या बाबतीतले जे काही आम्ही नियम ठरवून दिलेत हे अतिशय तंतोतंत आम्ही स्वतः पाळतो, आमच्या विद्यार्थ्यांकडून आम्ही त्याचं त्याचा सर्व गोष्टींचं पालन करून घेतो, जेणेकरून ज्या ज्या मुली इथे येतात त्यांना एक सिक्युअर फील होतं किंवा त्यांना असं कधीही वाटत नाही की आपण कुठल्या वेगळ्या ठिकाणी आलो किंवा एक फॅमिली सारखं कधी ज्या जेव्हा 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 गरज पडेल तेव्हा त्यांना फॅमिली सारखं ट्रीट करणं किंवा जेव्हा जेव्हा गरज पडते त्यांना अगदी डिसिप्लिन मध्येच ठेवणं आणि त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी ज्या हव्या त्या आपण करून घेत असतो. त्यामुळे मुलींना इथे खूप चांगला रिझल्ट आतापर्यंत तुम्ही जर बघितला असेल तर मिळताना दिसतोय. जर तुम्हाला अश्वमेध करिअर अकॅडमीमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर यासाठी आम्ही आता दोन प्रकारे ऍडमिशन देतो. एक तुमचं इयरली आणि दुसरं म्हणजे लाईफ टाईम. आता इयरली ऍडमिशन म्हणजे एक वर्षाचं हे तुम्हाला नक्कीच माहिती आहे, परंतु लाईफ टाईम बॅच म्हणजे हे नक्की काय? लाईफ टाईम ऍडमिशन म्हणजे काय की याचा अर्थ असा की आता आम्ही जे जे विद्यार्थी किंवा आमच्याकडे पालक जेव्हा जेव्हा येतात त्या सर्व पालकांना किंवा विद्यार्थ्यांना एक आश्वासन देतो की तुमचा मुलगा जर इथे येतोय तर याचं याला इथून बाहेर पडत असताना त्याच्या अंगावरती वर्दी यावं हे आमचं पहिलं स्वप्न आहे आणि ते पहिलं आमचं आद्य कर्तव्य आहे. म्हणूनच लाईफ टाईम बॅच आम्ही ही कॉन्सेप्ट सुरू केली आणि ज्यामध्ये एकदा विद्यार्थी आमच्याकडे आला की त्यानंतर जोपर्यंत त्याच्या अंगावरती वर्दी मिळत नाही तोपर्यंत त्याचं ऍडमिशन हे आमच्याकडे असणार आहे आणि तोपर्यंत आम्ही त्याच्याकडून काम करून घेणार आहे. मग लाईफ टाईम बॅच आणि इयरली बॅच यामध्ये नक्की फरक काय, की फरक एवढाच आहे की एक वर्षाचं जे तुम्ही ऍडमिशन घेणार आहात ते एक वर्षानंतर थांबणार किंवा संपणार आहे तुमचं, आणि लाईफ टाईम म्हणजे जोपर्यंत तुमच्या अंगावर वर्दी नाही तोपर्यंत तुमचं सरळ सरळ याचा अर्थ असा आहे. मग यामध्ये जर फी संदर्भात बोलायचं झालं तर एक इयरली जे ऍडमिशन आहे, आता मी पोलीस भरती संदर्भात बोलतोय, पोलीस भरतीची जी बॅच आहे एक इयरली त्याचं ऍडमिशन असणार आहे ते रुपये पन्नास हजार रुपये, आणि दुसरं जे लाईफ टाईम बॅचचं ऍडमिशन आहे त्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये फक्त एवढी फी द्यायची आहे. एक लाख रुपये तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला तुमच्या अंगावरती वर्दी मिळणार, एवढं काम आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांकडून किंवा तुमच्या पाल्याकडून करून घेणार आहोत. अश्वमेध करिअर अकॅडमी ही नाशिकमध्ये अगदी मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि ज्या ठिकाणी अश्वमेध करिअर अकॅडमी आहे तो आजूबाजूचा जर परिसर आपण बघितला तो सर्व शैक्षणिकदृष्ट्या हा परिपूर्ण आहे. ज्या ठिकाणी महाविद्यालय आहेत, ज्या ठिकाणी चांगल्या शाळा आहेत आणि सर्वात महत्त्वाचं आजूबाजूचा जो परिसर आहे त्या ठिकाणी सर्व सुसभ्य लोक आपल्याला आजूबाजूला दिसतात.
आमचा पत्ता Ashwamedh Career Academy, Sai Shilp apartment, Murkute colony, lane number one, Bal Ganesh गार्डनच्या बाजूला, गंगापूर रोड, नाशिक. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Ashwamedh is not for beginners. म्हणजेच जर तुमच्यात महत्वाकांक्षा नसेल, जर तुमच्यात धमक नसेल, जर तुमच्यात जिद्द नसेल तर तुम्ही अश्वमेध करिअर अकॅडमीमध्ये पाय सुद्धा ठेवू नका. जर तुमच्यात काहीतरी करून दाखवण्याची धमक आहे, जर तुमच्यात जिद्द आहे तर आणि तरच अश्वमेध करिअर अकॅडमीमध्ये या. धन्यवाद. जय हिंद.